2025 मध्ये या 5 घटनांमुळे कुंभ राशीचे भाग्य उजळणार. या 5 वादळी बातम्या मिळणार आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनेलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष महत्त्वपूर्ण वादळी घडामोडींनी भरलेले असेल. ग्रहस्थितीतील बदल, शनी, गुरु आणि राहू केतूचे प्रभाव तसेच ग्रहणांचे परिणाम यामुळे जीवनात सकारात्मक आणि नाट्यमय वळणे येऊ शकणार आहेत. या वर्षातील 5 मोठ्या घटना आणि त्यांचे सविस्तर माहिती आपण आज पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1. शनीचा कुंभ राशीतील प्रभाव. करिअरमध्ये प्रगती फास्ट होणार आहे. 2025 हे वर्ष शनी कुंभ राशीतून प्रवास करत राहील, ज्याचा प्रभाव मुख्यतः कामकाज, जबाबदाऱ्या आणि यशस्वीतेवर होईल. शनी हे कर्माचे फळ देणारे ग्रह असल्यामुळे तुम्हाला कठोर परिश्रमाचे भरभरून फळ मिळणार आहे. शनीचा प्रभाव तुम्हाला अधिक जबाबदार आणि धैर्यशील बनवेल. करिअरमध्ये चांगली संधी मिळणार. तुमच्या मेहनतीचे कौतुक होईल, ज्यामुळे प्रमोशन किंवा नवीन संधी मिळतील. नवीन व्यवसाय सुरू करण्याची योजना यशस्वी होईल. ज्यांना नोकरीत अडचणी येत होत्या त्यांना नवीन आणि चांगले पर्याय मिळतील. शनीची परीक्षा घेण्याची प्रवृत्ती असल्याने काही काळ चाचपडावे लागेल. ताण आणि जबाबदाऱ्या वाढू शकतात, पण यामुळे तुमच्या क्षमतांमध्ये सुधारणा होईल. कठोर परिश्रमाला पर्याय नाही. तुमची शिस्त राखा, कारण शनिदेवाला शिस्त खूप प्रिय आहे. कोणत्याही तक्रारीऐवजी परिस्थितीचा सामना सकारात्मकतेने करा, तर सगळ्या गोष्टी सकारात्मक घडणार आहेत. 2. गुरुचा लाभस्थानात प्रवेश. आर्थिक भरभराट होणार. 2025 मध्ये गुरु तुमच्या धनभावावर प्रभाव टाकेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती बळकट होईल. गुरु हा समृद्धी आणि ज्ञानाचा कारक ग्रह असल्याने तुम्हाला धनसंपत्ती आणि आर्थिक सुरक्षिततेचा अनुभव होईल. आर्थिक फायदा होणार. गुंतवणुकीतून चांगला नफा मिळणार आहे. जुनी कर्जे फिटू शकणार आहेत आणि तुम्हाला पूर्वीचे अडकलेले पैसे परत मिळतील. काहींना वारसा हक्काने किंवा काहींना भागीदारीतून मोठा लाभ होणार आहे. गुरुचा प्रभाव तुम्हाला अतिविश्वास देऊ शकतो, ज्यामुळे अतिविचार न करता आर्थिक निर्णय घेण्याचा धोका राहील. त्यामुळे खर्च आणि गुंतवणुकीचे योग्य नियोजन करा. दीर्घकालीन फायद्याकडे लक्ष केंद्रित करा. आता छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खर्च करू नका. चांगलं मोठं काही करायचं असेल तर गुंतवणुकीमध्ये लक्ष घाला. 3. वैयक्तिक संबंधांमध्ये स्थैर्य आणि सकारात्मक बदल. 2025 मध्ये शुक्राचा प्रभाव तुमच्या वैयक्तिक जीवनात शांतता आणि स्थैर्य घेऊन येईल.
कुंभ राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक आणि प्रेमसंबंधात सकारात्मक बदल जाणवतील. ज्यांची नाती ताणतणावाखाली होती त्यांना एकमेकांमध्ये संवाद साधून नवीन सुरुवात करता येईल. अविवाहित व्यक्तींना विवाहाचे प्रस्ताव येतील किंवा त्यांना योग्य जोडीदार सापडणार. त्यामुळे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील सदस्य खूप आनंदी असणार आहात. कुटुंबियांशी मतभेद मिटतील आणि तुमचे घरातल्या सदस्यांशी नाते मजबूत होईल. कुटुंबासाठी घेतलेले निर्णय यशस्वी ठरतील. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांना तुमचा खूप अभिमान वाटेल. काही काळ नाती सुरळीत करण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागू शकतात, पण प्रयत्न करणे सोडू नका. प्रयत्नांती परमेश्वर, त्यामुळे तुम्ही यशस्वी होणार आहात. तुम्ही प्रयत्न केलेले सार्थक होणार आहे. कधीकधी तुमच्या स्वभावातील थोडा तटस्थपणा अडचणी निर्माण करू शकतो, त्यामुळे थोडं नम्रतेने वागा. संवाद हा यशाचा मुख्य घटक असेल. कुटुंब आणि जोडीदारासाठी वेळ द्या. 4. ग्रहणांचा प्रभाव. नव्या दिशा मिळणार. 2025 मध्ये होणारी सूर्य आणि चंद्र ग्रहणे तुमच्या जीवनात मोठ्या घडामोडी घडवतील. या घटनांचा परिणाम मुख्यतः जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये होणार आहे. नवीन सुरुवात करण्याच्या संधी तुम्हाला मिळतील. ग्रहणाचा प्रभाव तुम्हाला तुमच्या जुन्या सवयी किंवा ताणतणाव सोडून देण्यासाठी प्रेरित करेल. काहींना करिअरमध्ये अचानक मोठे निर्णय घ्यावे लागतील, जे दीर्घकालीन फायद्याचे ठरू शकणार आहेत. आत्मपरीक्षणाचा काळ येणार आहे. ग्रहणांच्या दरम्यान तुम्हाला स्वतःच्या जीवनाचा आढावा घेण्याची आणि चुकांमधून शिकण्याची संधी मिळेल. काही व्यक्तींना आध्यात्मिक मार्गावर जाण्यासाठी प्रेरणा मिळेल. ग्रहणाच्या काळात कोणतेही मोठे निर्णय घेणे टाळा. कोणती पण परिस्थिती असू दे, पण या काळात कोणताही निर्णय घेऊ नका. पूर्णविराम. ध्यानधारणा करून स्वतःला सकारात्मक विचारांकडे वळवा. 5. आरोग्य सुधारणा आणि आध्यात्मिक प्रगती. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे आरोग्याच्या बाबतीत चांगले वर्ष ठरणार आहे. मानसिक शांती आणि शारीरिक आरोग्याचे संतुलन राखण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. आरोग्य क्षेत्रात बदल घडून येईल. जे आरोग्याच्या समस्या सहन करत होते त्यांना योग्य उपचार मिळतील आणि प्रकृती सुधारेल. तुमच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडेल, जो दीर्घकालीन आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. आध्यात्मिक प्रगती होणार. 2025 मध्ये ध्यान, योग किंवा आध्यात्मिक पुस्तक वाचन यामुळे तुमच्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. स्वतःच्या अंतरात्म्याशी जोडून घेण्यासाठी तुम्ही वेळ देऊ शकाल. योग्य आहार आणि व्यायाम याकडे लक्ष द्या. ताणतणाव टाळण्यासाठी ध्यानधारणा किंवा कोणताही क्रिएटिव्ह छंद जोपासा. 2025 वर्षाची महत्त्वाची शिकवण. 2025 हे वर्ष कुंभ राशीच्या व्यक्तींना अनेक संधी आणि आव्हानांनी भरलेले असेल. शनी आणि गुरुच्या सकारात्मक प्रभावामुळे तुमचं आर्थिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक जीवन सुधारेल.
ग्रहणांचा प्रभाव तुम्हाला नव्या वाटा आणि संधींकडे नेईल. महत्त्वाच्या टिप्स. 1. मेहनतीवर भर द्या आणि शिस्तीत काम करा. 2. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. 3. नातेसंबंध दृढ करण्यासाठी संवाद महत्त्वाचा आहे. 4. आरोग्य सुधारण्यासाठी जीवनशैलीत बदल करा. 5. आध्यात्मिक प्रवास तुमच्या जीवनाला सकारात्मक दिशा देईल. 2025 हे वर्ष कुंभ राशीच्या व्यक्तींना चांगल्या आणि वादळी अनुभवांनी भरलेले असेल. यशस्वी होण्यासाठी कठोर परिश्रम, सकारात्मक विचार आणि योग्य नियोजन गरजेचे आहे. कोणत्याही संकटांवर मात करण्यासाठी संयम राखा आणि परिस्थितीला समजून घ्या. यावर्षी तुमच्या संयम, धैर्य आणि मेहनतीवर अवलंबून तुमचे भविष्य घडेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.